आज या ठिकाणी सुरुवातीलाच गेल्या दोन दिवसापूर्वी आपल्या देशावरती काश्मीर या ठिकाणी, पहलगाम या ठिकाणी आपल्या पर्यटकावर पर्यटक जे या ठिकाणी गेले होते त्यांच्यावरती जो भ्याड हल्ला झाला त्याचा सुरुवातीला मी निषेध करतो व आपले जे काही सहकारी बांधव त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. दोघांच्या हातात एक घ्यायचा, तीनच घ्या. धरा. पाच धरा. घ्या, धरा, धरा. आपण दरवर्षी हा श्री भगवंत महोत्सव साजरा करतो आणि यावर्षीही भगवंत महोत्सव दोन हजार पंचवीस या निमित्तानं भरगच्च असे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले आहेत. आपण जे कार्यक्रम आयोजित केले आहेत या सर्व भगवंत भक्तांना, परिसरातील सर्व नागरिकांना, बंधू भगिनींना सांगू इच्छितो की चार तारखेला सायंकाळी सहा तीस वाजता सूर सरगम हा कार्यक्रम आयोजित केले आहेत. बार्शीच्या आपल्या सुपुत्री ज्यांनी फार मोठं या नाट्यक्षेत्रामध्ये आपलं नाव लौकिक केलं अशा बेला सुलाखे, त्याचबरोबर वर्षा उसगावकर, सपना अवस्थी, मोहम्मद आयाज या सर्व कलाकारांच्या उपस्थित सूर सरगम हा एक नामांकित असा ऑर्केस्ट्रा या ठिकाणी सुरुवातीलाच असणार आहे. त्याचबरोबर सोमवारी पाच तारखेला सहा तीस वाजता एका लग्नाची पुढची गोष्ट हा एक नाटक या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर ज्यांनी समाजामध्ये फार मोठं प्रबोधन केलं असे कीर्तनकार निवृत्ती महाराज यांचं मंगळवारी सहा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजून तीस मिनिटांनी या ठिकाणी भगवान मैदानावरती एक मोठं कीर्तन त्या ठिकाणी आयोजित केलं गेलेलं आहे, त्याचाही लाभ सर्वांनी घ्यावा. त्याचबरोबर बुधवारी सात मे दोन हजार पंचवीस रोजी फॅमिलीची गंमत गंमत आहे हा एक नाटक त्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्याचबरोबर संपूर्ण बार्शी तालुक्यातील आपल्या कलाकारांना, आपल्या कलागुणांना वाव देण्याच्या दृष्टिकोनातून आपण स्थानिक कलाकारांचा कार्यक्रम आयोजित करतो, तोही आपण गुरुवारी आठ मेला हा कार्यक्रम <clears throat> बार्शीतील सर्व जे नाटककार आहेत किंवा जे गायक आहेत यांच्याकरता बार्शीतील स्थानिक कलावंतांकरता हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तोही सहा तीस वाजता आठ मेला आहे. त्याचबरोबर शुक्रवारी सकाळी पहाटे चार तीस ते सहा आपले आदरणीय जयवंत बोधले महाराज यांचं कीर्तन त्या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर दुपारी बारा ते तीन नऊ मेला बारा ते तीन या दिवशी जो प्रकट दिन आहे त्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे.